नमस्कार बालदोस्तांनो, या व्हिडिओमध्ये आपण बेरीज या घटकांतर्गत तीनचा टप्पा अभ्यासणार आहोत. तीनचा टप्पा म्हणजे तीनने वाढत जाणाऱ्या संख्या. या ठिकाणी बघा, तीन अधिक तीन बरोबर सहा. पुन्हा या सहामध्ये आपण तीन मिळवले असता नऊ येतील. परत नऊ अधिक तीन बरोबर बारा, बारा अधिक तीन बरोबर पंधरा. अशा पद्धतीने तीनने वाढत जाणाऱ्या ज्या संख्या असतात त्याला आपण तीनच्या टप्प्यातील संख्या अशा म्हणतो. या ठिकाणी एक चार्ट आहे मुलांनो, तो चार्ट आपण पूर्ण करूयात. तीन चार टप्प्यात आहेत. Count by three from three to one ninety two. तीन पासून ते एकशे ब्याण्णव पर्यंतच्या संख्या आपल्याला तीनने वाढत जाणाऱ्या या तक्त्यामध्ये भरायच्या आहेत. तर तीन मध्ये तीन मिळवले असता पुढची संख्या काय येईल? तीनच्या टप्प्यातील तीन नंतर सहा येईल. सहा नंतरची तीनच्या टप्प्यातील पुढची संख्या आहे सहा अधिक तीन नऊ, नऊ नंतर आहे बारा, त्यानंतर पंधरा, त्यानंतर अठरा, त्यानंतर आहे एकवीस आणि नंतर चोवीस, सत्तावीस. सत्तावीस नंतर पुढची तीनच्या टप्प्यातील संख्या आहे तीस. सत्तावीस अधिक तीन तीस, त्यानंतर तीस अधिक तीन तेहतीस, त्यानंतर छत्तीस, छत्तीस अधिक तीन किती? एकोणचाळीस. आणि एकोणचाळीस नंतर येणारे आहे बेचाळीस, बेचाळीस नंतर पंचेचाळीस, पंचेचाळीस नंतर येणारी तीनच्या टप्प्यातील संख्या कोणती आहे सांगा बरं पोरांनो. पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस अधिक तीन एकावन्न, एकावन्न अधिक तीन चोपन्न, त्यानंतर तीन सत्तावन्न, त्यानंतर आहे साठ, त्रेसष्ट, त्यानंतर सहासष्ट. अशा पद्धतीने वाढत जाणाऱ्या संख्या या तीनच्या टप्प्यातील संख्या आहेत. या पुढच्या संख्या मित्रांनो तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि पुढच्या संख्या पूर्ण करा.
यामध्ये काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. सहासष्ट नंतर तीन एकोणसत्तर, एकोणसत्तर एकोणसत्तर नंतर तीन बहात्तर, बहात्तर आणि तीन पंच्याहत्तर, पंच्याहत्तर आणि तीन अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर आणि तीन एक्क्याऐंशी, त्यानंतर चौऱ्याऐंशी. पुढची संख्या कोणती? चौऱ्याऐंशी नंतर चौऱ्याऐंशी अधिक तीन सत्याऐंशी, सत्याऐंशी अधिक तीन नव्वद. अशा पद्धतीने आपण या संख्या लिहू शकतो. तुम्ही लिहा बरं पुढच्या संख्या. चला, बरोबर. नव्वद अधिक तीन त्र्याण्णव, त्र्याण्णव अधिक तीन शहाण्णव, शहाण्णव अधिक तीन नव्याण्णव, त्यानंतर आहे एकशे दोन, त्यानंतर आहे एकशे पाच, एकशे पाच आणि एकशे आठ, एकशे अकरा, त्यानंतर एकशे अकरा आणि तीन एकशे चौदा, एकशे चौदा आणि तीन एकशे सतरा, त्यानंतर एकशे वीस तर लिहिलेलंच आहे. त्यानंतरची पुढची संख्या लिहा बरं. चला, एकशे तेवीस, त्यानंतर एकशे सव्वीस, त्यानंतर एकशे एकोणतीस, त्यानंतर बत्तीस. पुढच्या संख्या पूर्ण करा. एकशे बत्तीस आणि तीन एकशे पस्तीस, एकशे पस्तीस आणि तीन एकशे अडतीस, एकशे अडतीस आणि तीन एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस आणि तीन एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस आणि तीन एकशे सत्तेचाळीस. चला बरं पुढची संख्या पाहू. ती कशी शोधायची माहिती आहे ना आपल्याला? एकशे सत्तेचाळीसच्या पुढची तीनच्या टप्प्यातली संख्या हे बघा, एकशे सत्तेचाळीस अधिक तीन करायचं, सात आणि तीन दहाला शून्य, हाताला एक, चार आणि एक पाच आणि हा एक असे एक, म्हणजे किती आले रे? एकशे पन्नास. एकशे सत्तेचाळीसच्या पुढची तीनच्या टप्प्यातील संख्या आहे एकशे पन्नास. त्यानंतर एकशे पन्नास आणि तीन एकशे त्रेपन्न, एकशे त्रेपन्न तीन एकशे छप्पन्न, त्यानंतर एकोणसाठ. आता एकशे एकोणसाठ नंतर येणारी तीनच्या टप्प्यातील संख्या बघू आपण. एकशे एकोणसाठ कशी शोधायची? त्यामध्ये तीन मिळवायची, अधिक तीन, नऊ तीन बाराला दोन, हातचाला एक, पाच आणि एक सहा आणि एक अशी एक, म्हणजेच एकशे बासष्ट. तर मित्रांनो एकशे एकोणसाठ नंतर एकशे बासष्ट ही पुढच्या टप्प्यातील संख्या आहे तीनच्या. एकशे बासष्टच्या पुढची एकशे पासष्ट, त्यानंतर एकशे पासष्ट नंतर आहे एकशे अडुसष्ट, एकशे अडुसष्ट नंतर एकशे एकाहत्तर, त्यानंतर एकशे चौऱ्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर. त्यानंतर सत्याहत्तर, सत्याहत्तर अधिक तीन करायचं म्हणजेच एकशे ऐंशी ही तीनच्या टप्प्यातील. एकशे ऐंशी नंतर एकशे त्र्याऐंशी, एकशे शहाऐंशी, त्यानंतर एकशे एकोणनव्वद आणि नंतर एकशे ब्याण्णव. या तीनच्या टप्प्यातील संख्या आहेत. या सगळ्या संख्या मुलांना तुम तुम्हाला अभ्यास अभ्यासायच्या आहेत. आणि त्यानंतर असं तीनच्या टप्प्यातील संख्या तुम्हाला एकशे ब्याण्णवच्या पुढच्या तीनशेपर्यंतच्या लिहून आणायच्या आहेत. तर व्हिडिओ बघत राहा. अशाच प्रकारचे छोटे छोटे व्हिडिओ पाहण्यासाठी बेरजेचे वजाबाकीचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.